सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
आगामी नगरपरिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर चाकणमध्ये राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला असताना राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने महत्वाची आघाडी घेतली आहे. दोन जागा बिनविरोध निवडून आणत शिवसेना शिंदे गटाला दणका दिला आहे. शिवसेना शिंदे गटाची एक जागा बिनविरोध झाली होती. याला प्रत्युत्तर देत राष्ट्रवादी काँग्रेसने वर्षा शेवकरी आणि प्रकाश भुजबळ यांची बिनविरोध निवड करत जोरदार झटका दिला आहे. चाकण शहरात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने प्रभावी संघटन बांधणी आणि स्थानिक पातळीवरील मजबूत पकड असल्याचे शहराध्यक्ष राम गोरे, निलेश जेधे, सचिन पानसरे, मोबिन काझी यांनी सांगितले. प्रकाश भुजबळ आणि वर्षा शेवकरी यांची बिनविरोध निवड झाल्याने या दोन प्रभागात थेट राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकला असून प्रतिस्पर्धी पक्षांना मोठा धक्का बसला आहे. स्थानिक नागरिकांचा पाठिंबा, उमेदवारांची छबी आणि मैदानात उतरू न शकलेले विरोधक अशी तिहेरी समीकरणे राष्ट्रवादीच्या बाजूने गेल्याचे शहरातील राजकीय वर्तुळात चर्चिले जात आहे. या बिनविरोध विजयामुळे नगरपरिषदेत राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढली असून आगामी सत्ता समीकरणांवरही त्याचा निश्चित परिणाम दिसून येणार आहे. पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून चाकणमधील या घडामोडींमुळे पुढील निवडणूक लढती अधिक रंगतदार होण्याची चिन्हे आहेत.
चाकण नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विजयाच्या पहिल्या शिलेदाराचा मान आमच्या सुयोगदादा शेवकरी यांच्या पत्नी वर्षाताई शेवकरींना मिळाला आणि आमच्या विरोधात निलेश बबन टिळेकर यांच्या मिसेसचा फॉर्म होता. त्यांनी अतिशय मोठं मन दाखवून तो फॉर्म मागे घेतला आणि अतिशय मैत्रीपूर्ण वातावरणात ही बिनविरोध झालेली इलेक्शन आम्ही विजयी स्वरूपात पार पाडली. त्यामुळं सगळ्या शेवकरी परिवाराचं आणि आमच्या सगळ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचं तसंच टिळेकर परिवाराचं मी मनापासून अभिनंदन करतो. प्रभाग क्रमांक 7 मध्ये आमचा हा विजयाचा पहिला शिलेदार आम्हाला या रूपानं मिळालेला आहे.
अण्णांचं.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला.